जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम बांधवांनो, रयतेचा आवाज या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बांधवांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये गेल्या कित्येक दिवसापासून खूप महत्त्वाचा विषय चर्चेला जात आहे, तो म्हणजे मराठा समाज, मराठा हा कुणबी आहे का? तर बांधवांनो, याच्या मूळ काय प्रती भेटलेले आहेत आणि अमरावती, औरंगाबाद म्हणजे आजचे संभाजीनगर, तर या ठिकाणी जे गॅजेट आहे त्या गॅजेटमध्ये मराठा आणि कुणबी हे एकच आहेत असा प्रूफ आपल्याला भेटला आहे. मराठे हे मूळचे कुणबीच आहेत हे सिद्ध करण्यासाठी मूळ प्रती शोधून काढण्यात आले आहेत. यापैकी सातारा गॅझेटरच्या पान क्रमांक 75वर असलेल्या नोंदीनुसार कुणबी आणि मराठा ही एकच जात असल्याने 1881च्या खाणेसुमारीत मराठ्यांना कुणबी या सदरातच दाखल केले आहे. बेळगाव गॅझेटियरच्या पान क्रमांक 126वर असलेल्या नोंदीप्रमाणे शेती करणाऱ्या मराठ्यांना कुणबी म्हणतात. या दोघांमध्ये रोटी बेटी व्यवहार होत असल्याच्या आशयाची एक प्रत आहे. अशाच पद्धतीने अमरावती, कोल्हापूर आणि औरंगाबाद म्हणजे आजचे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याच्या गॅजेटियरमध्येही या दोन्ही नोंदी एक असल्याच्या सापडल्या आहेत. खरं तर बांधवांनो, आज घडीला जर विचार केला तर कित्येक इतिहासाच्या पुराव्यांवरतीही सिद्ध झालेली गोष्ट आहे, ती म्हणजे मराठा हा जातवाचक शब्द नसून मराठा हा प्रांतवाचक शब्द आहे. परंतु इथल्या ब्राह्मणी व्यवस्थेनं कुणबी समाजाची, ओबीसी समाजाची फूट करण्यासाठी, वेगवेगळ्या जातीमध्ये विभागण्यासाठी इथल्या ब्राह्मणी व्यवस्थेने यामध्ये फूट पाडली आणि मराठा ही एक जात तयार केली आणि कुणबी हा एक समाज तयार केला. धन्यवाद बांधवांनो, अशाच नवीन व्हिडिओसाठी आणि नवीन माहितीसाठी आपला रयतेचा आवाज हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.